या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. 70 खाली पळा गेला.
इकडं बैल मैदानात आला. सोन्या 5050 केसरीचा हिंद केसरी जोडीदार मैदानात आला. ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड जगाला वेड लावलं असा मयल सेठ धुमाळ, स्वामी साई सचिन शेठ घरत, अर्णव शेठ साळुंके, मुळशीकरांची आण बाण शान या बैलगाडी क्षेत्रातला ज्याला देव म्हणून संबोधलं जातं असा नवम हिंद केसरी बकासूर मैदानात आला.
या ठिकाणी गट क्रमांक 53 जो पूर्णपणे बाद झाला होता त्या 53ला या ठिकाणी परत एकदा या ठिकाणी चान्स दिला जातोय. त्या 53च्या बैलगाडी मालकांनी गाड्या झोपायला घ्या. 75 बरोबर या ठिकाणी गट क्रमांक 53 या ठिकाणी पूर्णपणे बाद झाला होता, तो या ठिकाणी परत डबल सोडला जाणार आहे. 53 वाल्यांनी गाड्या झोपायला घ्या.
आणि मगाशी विकास सरांनी सांगितलंय, कुणी कुणाला फोन करू नका. 1 ते 5 सेमी खाली गेला की त्याच्या आधी या ठिकाणी बकासूर आणि सोन्याची गाडी सुटल, त्यानंतर सेमी सुटतील. त्यामुळे कुणी फोन करून जमू नका गाडी कधी पळणार आहे म्हणून. पहिले 5 सेमी खाली गेले त्याच्या आधी या ठिकाणी बकासूर आणि सोन्याची गाडी सुटल, मग लक्षात घ्या सेमी सुटणार आहेत, तर कुणी फोन करू नका. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक शिवराज शेठ इंगोले कराड यांचं या ठिकाणी आगमन झालं. शिवराज भाई आपलं या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीने.